स्वामी समर्थ. तर बघा, आज मी तुम्हाला होळीचं महत्त्व, त्याची पूजा कशी करावी आणि उपाय कोणते करायचे आहेत, असं केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी येते, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती कळेल. तर बघा, होळी 13 तारखेला गुरुवारी मार्च 2025ला आलेली आहे. होळीचा दिवस उत्साहाने साजरा केला जातो. होळी पौर्णिमा गुरुवारी सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी चालू होणार आहे आणि शुक्रवारी 14 तारखेला 12 वाजून 25 मिनिटापर्यंत आहे. होळी आईची पूजा केली जाते. काही गोष्टींचा त्याग केला जातो, म्हणजेच होळीत काही वस्तू दहन केले जाते. वाईट गोष्टी नष्ट व्हाव्यात म्हणून होळी पेटवली जाते. काही जण आपल्या बिल्डिंगच्या खाली होळी पेटवतात, काही जण सोसायटीच्या बाहेर होळी पेटवतात, काही जण आपल्या दारात होळी पेटवतात. तर बघा, उन्हाळा सुरू होतो, जमीन भासते, उष्ण वाफा निघतात, घराभोवती झाडाची पाने तशीच कुजली असेल तर ती आरोग्याला हानिकारक असते, म्हणून होळी करणे आवश्यक असते. ऋतुराज वसंत म्हणजे होळी. होळी दिवशी जागा झाडून जिथे होळी पेटवायची तिथे जागा स्वच्छ करून गवऱ्या लाकडे जाळून होळी केली जाते. होळी घराच्या समोरसुद्धा करू शकता. सर्व एकत्र येऊन होळीची पूजा करून होळी पेटवतात. होळी पेटवल्याने जीवजंतूचा नाश होतो. ज्या वाईट गोष्टींचा दोष यांची होळी केली जाते. वर्षाच्या शेवटी या गोष्टी सोडून द्यावा, हाच या होळीचा उद्देश असतो. तर बघा, मी तुम्हाला आज या होळीचं महत्त्व सांगितलं आहे. त्या दिवशी आपलं देवघर सर्वात महत्त्वाचं, आपलं देवघर स्वच्छ करावं. आपले जे कुळदेवीचे टाक आहेत त्यांना स्वच्छ धुवून पुसून छान कुळदेवतांची पूजा करावी. बघा, काही सेवा उपाय केले जातात. होळीला पितरांची सेवा केली जाते, पितृस्तोत्र म्हटले जाते. त्याचबरोबर घरात पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. होळी आईला नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा दाखवला जातो. आपल्या देवघरात नैवेद्य दाखवायचा आणि मग होळी आईला नैवेद्य दाखवला जातो. बघा, होळीची हळद कुंकू लावून पूजा करून पाणी टाकून 5 फेरी मारली जाते. त्याचबरोबर होळीत नारळ टाकला जातो. तो नारळ आपल्यावरून आपल्या मुलावरून उतरवून नारळ टाकला जातो. होळी आईला पूजा झाल्यावर प्रार्थना करायची आहे की आमच्या मागची जी काय कटकट नकारात्मकता आहे ती नष्ट कर. होळी आई अशी प्रार्थना करायची होळी आईला की आमचं सदैव रक्षण कर आणि आमची प्रगती होऊ दे. तर पुरणपोळीचा नैवेद्य होळीमध्ये टाकायचा आहे आणि होळीमध्ये जे खोबरं असतं, जे नारळ टाकला जातो, काही जण खोबरं टाकतात, तर जे खोबरं असतं ते काढून घेऊन त्याचा सर्वांनी प्रसाद खावा. त्यामुळे काय होतं, आपल्याला कुठलाही आजार होत नाही आणि आपल्याला आजार पण येत नाही. होळीच्या दिवशी काही वाईट बोलू नये, कोणाची निंदा करू नये, त्यामुळे त्याचे आपल्यालाच वाईट परिणाम भोगावे लागतात. त्या दिवशी खोटं बोलू नये. होळी देवता ही अग्निदेवता आहे, त्यामुळे वाईट गोष्टी होळी आई आपल्यामध्ये सामावून घेत असते, म्हणून होळीच्या दिवशी असं काही वाईट बोलायचं नसतं. होळीच्या दुसऱ्या दिवशी जी होळी पेटवली जाते, तर जी राख असते ती तुम्ही काय करायचं आहे, मी तुम्हाला उपाय सांगते की ती होळीची राख आहे ना, तुम्ही दुसऱ्या दिवशी घरी घेऊन यायची आहे. ती राख एका डब्बीमध्ये भरून ठेवायची. जेव्हाही तुमच्यावर काही संकट, दुःख, अडचण आली तर ती राख तुम्ही लावायची आहे. ती राख पुरुषांनी कपाळाला लावायची आणि महिलांनी गळ्याला लावायची आहे. हा उपाय केल्याने खूप चांगले अनुभव येतात आणि आपल्याला ऐश्वर्य प्राप्ती होते, आपल्या घरात सुखसमृद्धी येते, आपल्याला कशाची कमी पडत नाही. हा अनुभव तुम्ही नक्की करून बघा. कधी हा अनुभव तुम्हाला आलाय का, मला कमेंट करून नक्की सांगा. बघा, हा होळीच्या राखचा मी तुम्हाला उपाय सांगितलं, तुम्हाला होळीचं महत्त्व देखील सांगितलं. तर बघा, होळीची पूजा कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला आज सांगितले, संपूर्ण माहिती दिलेली आहे. होळीच्या दिवशी आपण जी पूजा करतो, सेवा करतो, देवांची पूजा करतो, तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. तर अगदी सर्वजण एकत्र येऊन ही होळी सण साजरा करतात. तर बघा, ही अशी साधी सुधी तुम्हाला माहिती दिलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कमेंट करत जा, कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.